बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत फूट पडली. त्यानंतर एकमेकांना पाण्यात पाहणाऱ्या नेत्यांमध्ये आज प्रजासत्ताक दिनानिमित्त काहीसं आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं होतं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यांच्या आज प्रथमच शासकीय ध्वजवंदन यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमात शिवसेनेचे नेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्यासह जिल्ह्यातील राजकीय मंडळी उपस्थित होती. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या दोन वर्षांपासून sanjay shirsat आणि चंद्रकांत खैरे यांनी एकमेकांवर टीका केली. एवढंच नाही तर खैरे यांनी संदीपान भुमरे पालकमंत्री असताना शासकीय ध्वजवंदन समारंभात त्यांच्या भाषणावर बहिष्कार टाकला. व्यासपीठ सोडून ते निघून गेले होते. sanjay shirsat यांच्यावर मात्र खैरे यांनी असा कोणताही बहिष्कार न टाकता त्यांच्याशी थेट हस्तांदोलन केलंय. काही मिनिटांच्याच या भेटीने अनेकांच्या भुवया राजकीय वलयामध्ये उंचावल्या गेल्या आहेत. काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. sanjay shirsat जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर आगामी महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील अनेक माजी नगरसेवक येत्या काही दिवसात शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. या पार्श्वभूमीवर दोन्ही शिवसेनेचे नेते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये धुसफूस सुरू आहे. मात्र राजकीय वैर आणि मतभेद बाजूला सारत पालकमंत्री sanjay shirsat यांनी शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांच्याशी हस्तांदोलन करत भेट घेतली आहे. ambadas danve यांनी काही क्षणासाठी का होईना शिरसाट यांच्याशी संवाद साधलाय. पक्षाला गळती लागलेली असताना एकमेकांच्या विरोधात मैदानात उतरलेल्या या नेत्यांमधील ही काही क्षणांची हातमिळवणी दोन्ही शिवसेनेचे स्थानिक नेते आणि पदाधिकाऱ्यांना सुखावणारी वाटत होती. दरम्यान राजकारणामध्ये कुठल्याही क्षणाला कुठलीही हालचाल होऊ शकते, त्यामुळे हे हस्तांदोलन चर्चेचा विषय बनले आहे.